नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. बुधवार 25 जून सकाळचे नीरा खोरे अपडेट. नीरा खोऱ्यातील सर्वात शेवटी असलेल्या वीर धरणात येणाऱ्या पाण्याची आवक जास्त असून धरण सांडव्यातून सोडण्यात येत असलेल्या विसर्गात काल मंगळवार रात्री 11 वाजता वाढ करण्यात आली. वीरमधून नीरा नदीत 29,297 क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आले. दरम्यान नीरा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस बरसला. जोरदार पडत असलेल्या पावसाने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात आहे. 24 जून सकाळी 6 ते आज 25 जून सकाळी 6 या 24 तासात नीरा खोऱ्यातील भाटघर, नीरा देवघर, गुंजवणी व वीर या सर्व धरणात मिळून उपयुक्त पाणीसाठा जवळपास 3.5 TMCने वाढला. नीरा खोऱ्यातील सर्व धरणात मिळून आज रोजी एकूण उपयुक्त पाणीसाठा 20.13 TMC तर सरासरी धरण टक्केवारी 41.66% झाली. गत वर्षाच्या तुलनेत खोऱ्यातील सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा जवळपास 15.06 TMC जास्त आहे. नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणी धरण टक्केवारी 53.40% तर उपयुक्त पाणीसाठा 1.97 TMC, Bhatghar 31.43% उपयुक्त पाणीसाठा 7.38 TMC, Nira Devghar 29.32% उपयुक्त पाणीसाठा 3.43 TMC तर वीर 78% उपयुक्त पाणीसाठा 7.33 TMC आहे.